शिरोळ तालुक्यात ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सोडत. शिरोळ तालुक्यात महिला पुरुष समान संधी, अनेक इच्छुक नाराज. शिरोळ तालुक्यातील 52 गावांचे सरपंच पदाचे आरक्षण मंगळवारी जाहीर झालं. यामध्ये 52 ग्रामपंचायतीत 26 महिला, 26 पुरुष असे समान आरक्षण जाहीर झालं असलं तरी अनेक सरपंच पदासाठी तयारी केलेल्या इच्छुक नाराज झाल्याचं दिसून आलं. ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत तहसील कार्यालयात तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी तालुक्यातील विविध पक्ष संघटनांचे प्रमुख राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते प्रमुख उपस्थित होते. कार्यालयात लावण्यात आलेल्या डिजिटल स्क्रीनवर याची संपूर्ण प्रक्रिया दाखवण्यात येत होती. सुरुवातीस अनुसूचित जाती आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जातीसाठी बुबनाळ, अब्दुललाट, अर्जुनवाड, आकिवाट, शिरटी, अनुसूचित जाती महिलांसाठी राजापूरवाडी, शिवनाकवाडी, लाटवाडी, उदगाव, टाकवडे हे गाव आरक्षित झालं. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी मौजागर, टाकळीवाडी या दोन गावांपैकी अनुसूचित जमाती महिलांसाठी आगर हे गाव चिठ्ठीद्वारे काढण्यात आले. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षणात हेरवाड, जैनापूर, उमळवाड, तेरवाड, राजापूर, घालवाड, जुने दानवाड, तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांमध्ये दत्तवाड, औरवाड, नवे दानवाड, यड्राव, बस्तवाड, आलास, संभाजीपूर हे आरक्षण पडलं आहे. तर खुला सर्वसाधारण प्रवर्ग महिलांमध्ये कवटेसार, कोथळी, कुटवाड, नांदणी, शिरडोन, शेडशाळ, गणेशवाडी, कोंडिग्रे, हरोली, शिरदवाड, जांभळी, नृसिंहवाडी, खिद्रापूर, तर सर्वसाधारणमध्ये चिंचवाड, कनवाड, तमदलगे, हसूर, धरणगुत्ती, कवठेगुलंद, घोसरवाड, दानोळी, निमशिरगाव, चिपरी, मजरेवाडी, गौरवाड, टाकळी हे आरक्षण जाहीर झालं आहे. होऊ घातलेल्या सरपंचपदाच्या पंचवार्षिक निवडणुकीत काही जणांना दिलासा मिळाला असला तरी सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी तयारी केलेल्या अनेक जण मात्र नाराज झाल्याचं दिसून आलं. AB 24 news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदा खाडे.